मित्रांनो, आयुष्य ही एक शर्यत आहे, पण ही शर्यत इतरांशी नाही तर स्वतःशी असते. आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे जी फक्त प्रेरणा नाही तर आयुष्य बदलून टाकणारी ताकद आहे. आपण जन्माला आलो तेव्हा आपल्याकडे काहीच नव्हतं. न घर, न पैसा, न ओळख, काहीही नव्हतं. पण जसजसं आपण मोठं होतो तसतसं समाज आपल्याला प्रश्न विचारतो, तू कोण आहेस? तुझं आयुष्यात ध्येय काय आहे? तू काय करून दाखवणार आहेस? आणि खरी लढाई तिथूनच सुरू होते. समजा एक शेतकरी आहे. तो रोज सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी उठतो. डोक्यावरून आकाशात काळे ढग फिरतात, पावसाचा पत्ता नाही, पण तो तरीही बैलांच्या गळ्यात नांगर बांधतो, हातात घट्ट पकड घेतो, जमिनीवर घाम गाळतो. लोक म्हणतात, पाऊसच नाही तर पेरणी का करत आहेस? पण शेतकरी म्हणतो, पेरणी न केली तर उगवणार तरी कसं? जिथं बाकी लोक हार मानतात तिथं खरा योद्धा उभा राहतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं, माझं नशीब खराब आहे, माझ्याकडून काही होणार नाही, मी अपयशी झालोय. पण खरी गोष्ट काय आहे माहितीये का? अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे नव्या सुरुवातीचं दार. थॉमस एडिसनने विजेचा बल्ब बनवताना हजारो वेळा प्रयत्न केले. लोकांनी त्याची टवाळी केली, पण शेवटी जेव्हा बल्ब पेटला तेव्हा जग अंधारातून प्रकाशाकडे आलं. मित्रांनो, अपयश तुम्हाला थांबवत नाही, अपयश तुम्हाला मजबूत करतं. प्रश्न असा आहे, तुम्ही थांबणार की पुन्हा उठून लढणार? शिवरायांचा आदर्श. आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. त्यांनी बालपणापासून एक स्वप्न पाहिलं, हिंदवी स्वराज्य. त्यांच्याकडे लाखो सैन्य नव्हतं, अफाट पैसा नव्हता, मोठं राज्य नव्हतं, पण त्यांच्याकडे जिद्द, ध्येय आणि आत्मविश्वास होता. आणि त्या आत्मविश्वासाने त्यांनी स्वराज्य उभारलं. त्यांनी आपल्याला दाखवून दिलं, मनात जिद्द असेल तर जग जिंकता येतं. मित्रांनो, हे फक्त सुरुवात आहे. यापुढे मी तुम्हाला आयुष्य बदलणाऱ्या कथा, उदाहरणं आणि धडे सांगणार आहे. प्रत्येक भागातून तुम्हाला नवी ऊर्जा मिळेल आणि शेवटी तुम्हाला जाणवेल, मी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, आपल्याला वाटतं की यश म्हणजे थेट शिखरावर पोहोचणं, पण खरं यश म्हणजे शिखरावर जाणाऱ्या पायऱ्या चढणं. त्या पायऱ्यांवर अपयश असतात, टीका असते, थट्टा असते, कधी अपमानही असतो. पण ज्याने त्या पायऱ्यांवरून घाम गाळला, पडला तरी पुन्हा उभा राहिला, तोच शेवटी वर पोहोचतो. एखादं झाड लावा तर लगेच फळ येत नाही. त्याला पाणी द्यावं लागतं, खत द्यावं लागतं, वेळ द्यावा लागतो. तसंच आपल्या स्वप्नांनाही असतं, वजा त्यांना वेळ, संयम आणि मेहनत लागते. तुम्हाला माहिती आहे का, जगातील अनेक श्रीमंत लोक गरीब घरातून आले होते. अब्दुल कलाम, कुटुंब गरीब पण स्वप्न मोठं. धीरूभाई अंबानी वजा तेलपंपावर काम केलं, पण स्वप्न उद्योग उभारण्याचं. लता मंगेशकर संघर्षातून सुरुवात केली, पण जगभर आवाज पोहोचवला. यांचं यश हे नशिबाने दिलेलं नव्हतं, ते घडवलं गेलं होतं मेहनतीने, अपयश झेलून, आत्मविश्वासाने. गरिबी म्हणजे शाप नाही, गरिबी म्हणजे सुरुवात आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात सर्वात मोठं शस्त्र म्हणजे पैसा नाही तर आत्मविश्वास आहे. जर तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे तर तुम्ही जगाला दाखवून देऊ शकता. लोक तुम्हाला कमी लेखतील, लोक म्हणतील, वजा, तुझ्याकडून काही होणार नाही. पण लक्षात ठेवा, इतरांनी नाही म्हणणं महत्वाचं नाही, तुम्ही हो म्हणणं महत्वाचं आहे. प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे हजारो नकार असतात. तुम्ही नोकरीसाठी अर्ज केला आणि रिजेक्ट झाला याचा अर्थ तुम्ही अपयशी नाही. तुम्ही व्यवसाय सुरू केला आणि तो पहिल्यांदा फसला याचा अर्थ तुम्ही अयशस्वी नाही. खरं अपयश तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही प्रयत्न करणं थांबवता. एका विद्यार्थ्याला गणितात सतत कमी मार्क्स मिळायचे. तो हताश झाला, पण शिक्षक म्हणाले, प्रयत्न करत राहा. त्याने मेहनत केली, पुन्हा पुन्हा अपयश पचवलं, शेवटी तो इंजिनियर झाला.
एका खेळाडूला सुरुवातीला कोणी ओळखत नव्हतं. स्पर्धेत पराभवच मिळायचा. पण तो थांबला नाही. शेवटी त्याचं नाव देशभर झालं. मित्रांनो, या कथा काल्पनिक नाहीत. वजा प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात असं काही ना काही अनुभवतो. वेळ हे सर्वात मोठं भांडवल आहे. पैसा हरवला तर पुन्हा मिळवता येतो, लोक हरवली तर नवी मैत्री जमवता येते, पण वेळ हरवली तर पुन्हा मिळत नाही. म्हणूनच वेळ वाया घालवू नका. प्रत्येक क्षणात स्वतःला घडवा. मित्रांनो, जीवनात दोनच मार्ग आहेत. नकारात्मक विचार, मी करू शकत नाही. सकारात्मक विचार, मी करून दाखवणार. ज्याने दुसरा मार्ग निवडला तोच आयुष्यात यशस्वी झाला. विचार बदला, आयुष्य बदलेल. यश म्हणजे फक्त स्वतःसाठी पैसा कमवणं नाही. यश म्हणजे समाजासाठी उभं राहणं. यश म्हणजे इतरांना प्रेरणा देणं. यश म्हणजे आपल्या गावासाठी, आपल्या कुटुंबासाठी आदर्श ठरणं. मित्रांनो, आज मी तुम्हाला हजारो शब्द सांगितले, कथा सांगितल्या, उदाहरणं दिली, प्रेरणा दिली. पण सगळ्यात मोठं सत्य एवढंच आहे, जिंकणार तोच जो थांबत नाही, लढणार तोच जो हार मानत नाही, यशस्वी तोच जो स्वतःवर विश्वास ठेवतो. म्हणून मित्रांनो, आजपासून स्वतःला वचन द्या, मी स्वप्न पाहणार, त्या स्वप्नांसाठी मेहनत करणार, अपयश आलं तरी पुन्हा उभा राहणार आणि एक दिवस जगाला दाखवणार, मीही काहीतरी करून दाखवलंय. जर तुम्हाला हे मोटिवेशनल भाषण आवडलं असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.